नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्राच्या समृद्धीचा महामार्ग. अर्थात आपल्याला माहित आहे, 2 दिवसापूर्वीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते नागपूर ते मुंबई या समृद्धी महामार्गाचे उद्घाटन झाले आहे. 701 किलोमीटरचा हा महामार्ग आता वाहतुकीसाठी खुला झाला असून याचे संपूर्ण काम झालेलं आहे. या अनुषंगाने आज आपण हा महामार्ग महाराष्ट्राच्या समृद्धीचा महामार्ग कसा होणार आहे याविषयी चर्चा करणार आहोत. समृद्धी महामार्गाची लांबी किती आहे, रुंदी किती आहे, उंची किती आहे, त्यावर पूल किती आहे, बोगदे किती आहेत, हा सर्व चर्चा करून झालेला विषय आहे. त्याच्या वैशिष्ट्याविषयी चर्चा करण्यापेक्षा समृद्धी महामार्ग महाराष्ट्राला समृद्धी आणणारा कसा ठरणार आहे याविषयी आज आपण प्रामुख्याने चर्चा करू. महाराष्ट्र हे देशातील सर्वात श्रीमंत राज्य गणलं जातं, परंतु ही श्रीमंती केवळ मुंबई म्हणजे बृहन मुंबई आणि बृहन मुंबईच्या लगत असलेल्या जिल्ह्यांपुरती मर्यादित आहे. त्याच्या पलीकडचा महाराष्ट्र हा देशाच्या सरासरी इतकाच गरीब आहे. म्हणजे महाराष्ट्राची श्रीमंती ही मुंबईपुरती मर्यादित आहे, कारण मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. यामुळे मुंबईचा विकास हा मुंबईच्या आजूबाजूच्या जिल्ह्यांपर्यंत झिरपलेला आहे, परंतु तो विकास संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत झिरपू शकला नाही. याचं मुख्य कारण आहे मुंबईला थेट जोडलेलं नसतं. तसं पुणे ही मुंबईला थेट जोडलेलं नसलं तरी मधल्या काळामध्ये मुंबईवरून पुण्याला जाताना प्रचंड वाहतूक कोंडी होत होती. ती वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी 1995 मध्ये आलेल्या युतीच्या सरकारच्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या सूचनेनुसार मुंबई पुणे एक्सप्रेस वेचा मार्ग उभारण्यात आला आणि त्यानंतर म्हणजे 2000 सालानंतर पुण्याने जी विकासाची घोडदौड केली ती आपण सर्वजण बघत आहोत. मुंबईपासून तितक्याच अंतरावर असलेलं दुसरं शहर म्हणजे nashik, परंतु नाशिकचा रस्ता हा पुणे एक्सप्रेसवे सारखा होऊ शकला नाही. पुढच्या काळामध्ये जो झाला तो खड्ड्यांनी बेजार झाला, त्यामुळे पुण्याच्या तुलनेमध्ये nashik खूप मागं पडले. मुंबईला लागून असलेल्या 2 जिल्ह्यांची ही मोठी तफावत आहे, तर संपूर्ण महाराष्ट्राची कशी आहे याचा विचार काही आकडेवारींवरून आपल्याला दिसून येतो. जर आपण दरडोई उत्पन्नाचा विचार केला तर मुंबईचं दरडोई उत्पन्न हे साधारणपणे 4.5 लाखांच्या पुढे आहे. त्या खालोखाल पुण्याचे दरडोई उत्पन्न हे 3.75 लाखांच्या आसपास आहे आणि नाशिकचे दरडोई उत्पन्न हे 2.5 लाखांच्या आसपास आहे.
Nashik पासून आपण पुढे जाऊ म्हणजे मराठवाडा आणि विदर्भ याकडे जाऊ तर ते दरडोई उत्पन्न हे 1.75 लाखांच्या आसपास आहे किंवा त्याखाली आहे. म्हणजे देशाच्या सरासरीपेक्षाही या भागाचं दरडोई उत्पन्न कमी आहे. महाराष्ट्र हे देशातील सर्वात श्रीमंत राज्य असताना याच राज्यातील दोन मोठे भाग असलेल्या मराठवाडा आणि विदर्भ यांचं दरडोई उत्पन्न देशाच्या सरासरीपेक्षा कमी आहे. याचं मुख्य कारण असं आहे की मुंबईची प्रगती, मुंबईचा विकास या भागापर्यंत झिरपू शकला नाही आणि याला कारण आहे हे भाग थेट मुंबईशी जोडलेले नव्हते. 1960 मध्ये संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती करताना मराठवाडा आणि विदर्भ यांना या महाराष्ट्रामध्ये सामावून घेतलं, परंतु ते केवळ नकाशावर होत. महाराष्ट्रापासून विदर्भ आणि मराठवाडा भावनिक दृष्ट्या दूर राहिले. याचं मुख्य कारण आहे महाराष्ट्र म्हणजे मुंबई आणि मुंबईतील प्रगती, मुंबईचा विकास यांच्यापर्यंत पोहोचू शकला नाही. पश्चिम महाराष्ट्राच्या नेतृत्वानं तो विकास पश्चिम महाराष्ट्रात बऱ्यापैकी पोहोचवला, पण विदर्भ आणि मराठवाड्यातील नेतृत्व त्यामध्ये अपयशी ठरलं. मराठवाडा आणि विदर्भ हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या प्रगतीशी जोडण्याचं काम या समृद्धी महामार्गामुळे होणार आहे. समृद्धी महामार्ग हा नागपूरवरून सुरू होतो आणि थेट मुंबईपर्यंत येतो. या मधल्या काळामध्ये या समृद्धी महामार्गाला राज्यातील 27 जिल्हे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष जोडले गेलेले आहेत. म्हणजे या 27 जिल्ह्यांमधील नागरिकांना थेट मुंबईशी पर्यंत पोहोचणं आता 7 तासापेक्षा कमी वेळात शक्य होणार आहे. यापूर्वी नागपूरहून मुंबईला पोहोचण्यासाठी 15 ते 20 तास लागत होते, तो कालावधी 7 ते 10 तासापर्यंत आला असेल. तर आता विदर्भ आणि मराठवाडा मुंबईच्या म्हणजेच महाराष्ट्राच्या किती जवळ आले हे लक्षात येत. तर आपण सुरुवातीला बघितलं की पुणे ही तसं वाहतुकीच्या दृष्टीनं मुंबईपासून खूप लांब वाटत होतं, कारण दोघांमधील वेळेचं अंतर हे खूप अधिक होतं. परंतु मुंबई पुणे एक्सप्रेसवेमुळे ते अंतर केवळ 2 तासामध्ये आलं. आता समृद्धी महामार्गामुळे मुंबई ते Nashik हे अंतरही केवळ 2 तासावर आलेलं आहे. म्हणजे 20-25 वर्षापूर्वी पुण्यानं जेथून विकासाला सुरुवात केली तेथे आता Nashikच्या विकासालाही सुरुवात होईल. आणि यानंतर पुढचा क्रमांक आहे संभाजीनगरचा. संभाजीनगर तसं विकसित आहे, म्हणजे राज्यातील इतर शहरांच्या तुलनेमध्ये किंवा विदर्भ आणि मराठवाड्यातील नागपूर वगळता संभाजीनगर येथे औद्योगिक विकास झालेला आहे, तेथे दरडोई उत्पन्न अधिक आहे.
परंतु संभाजीनगरला लागून असलेल्या मराठवाड्यातील जिल्हे या विकासापासून वंचित होते, ते या समृद्धी महामार्गामुळे आता थेट मुंबईला जोडले जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्घाटनाच्या वेळेस केलेल्या एका घोषणेनुसार समृद्धी महामार्ग आता हा वाढवण बंदराला जोडला जाणार आहे. वाढवण बंदर हे साधारणपणे 2029 ते 2030 या काळामध्ये वाहतुकीसाठी खुलं होऊ शकतं. तोपर्यंत समृद्धी महामार्ग हा वाढवण बंदरापर्यंत जाणार आहे. वाढवण बंदर हे जगातील सर्वात मोठ्या 10 बंदरांपैकी एक आहे. यावरून आपल्याला अंदाज येतो की वाढवण बंदराची क्षमता किती आहे आणि वाढवण बंदर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या विकासामध्ये किती भर घालू शकतो. तर त्या वाढवण बंदराशी आता मराठवाडा आणि विदर्भ थेट जोडले जाणार आहे. म्हणजे जी मुंबई त्यांना 15-20 तास लांब वाटत होती ती मुंबई विदर्भ आणि मराठवाड्यातील लोकांना 10 तासाच्या आत पोहोचण्याजोगी झालेली असेल तर त्या भागाच्या विकासाला आता खऱ्या अर्थानं चालना मिळणार आहे. यामुळे समृद्धी महामार्ग, त्याची किंमत किती आहे, त्याच्या उभारणीमध्ये गैरप्रकार काय झाले असावेत याविषयीच्या चर्चा आता गैरलागू ठरणार आहेत. कारण समृद्धी महामार्ग आता खऱ्या अर्थानं मागास महाराष्ट्राचा विकास करणार आहे. महाराष्ट्राच्या विकासाचे पॅरामीटर केवळ मुंबई आणि पुण्यावरून ठरवण्याची आता वेळ गेलेली आहे. आता महाराष्ट्राच्या विकासाचे पॅरामीटर हे महाराष्ट्राच्या सर्व दूर भागातील म्हणजे विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र यांच्याही विकासावरून ठरणार आहेत आणि हे ठरवण्यासाठी समृद्धी महामार्ग मोलाची भूमिका निभावणार आहे. आणि असा हा महामार्ग प्रत्यक्षात अस्तित्वात आणण्यासाठी महाराष्ट्राला 60 वर्ष जावी लागली, हे महाराष्ट्राचं राजकीय अपयश आहे. समृद्धी महामार्ग हा आर्थिकदृष्ट्या जितका महत्त्वाचा आहे तितकाच महाराष्ट्राच्या एकात्मतेच्या दृष्टीनेही महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस नागपूर आणि मराठवाड्याला मुंबई ही खूप दूर वाटत होती आणि त्या तुलनेमध्ये त्यांना महाराष्ट्रालगतची राज्य जवळ वाटत होती, त्या काळीच त्यांना महाराष्ट्राविषयीची आत्मीयता नसणं हे साहजिक होतं. त्यातूनच वेगळ्या विदर्भाची तिडीक तिथल्या लोकांना अधूनमधून येत होती. परंतु समृद्धी महामार्ग आता महाराष्ट्राचं राजकीय ऐक्य साधणार आहे. वेगळ्या विदर्भाची भाषा यापुढे कोणाला ऐकायला मिळणार नाही, हेही या समृद्ध महामार्गाचं एक वैशिष्ट्य आहे. हा समृद्धी महामार्ग खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्राच्या विकासामध्ये समृद्धी आणणार आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा free media. Free media.